Lalbaugcha Rajaचा अरे ही शान कुणाची? अरे ही शान कुणाची? अरे ही शान कुणाची?
ही शान कुणाची? लालबागच्या राजाची. ही घोषणा म्हणजे लालबागच्या राजाची आन बान आणि शान. पण Lalbaugcha Raja आता गरीबाला परका झाल्याची भावना भाविकांमध्ये दिसते. त्याची कारणही तशीच आहेत. आता हा व्हिडिओ बघा. एक बाप मुलीला बाप्पाच्या दर्शनाला घेऊन येतो. लाखोंच्या गर्दीतनं बाप्पाच्या पायापर्यंत पोहोचतो. पण तिथे पोहोचल्यानंतर काय घडतं तर तिथले सुरक्षा रक्षक एका चिमुकली समोर तिच्या बापाला मारहाण करतायत. मुलगी हातात असताना त्याला खेचून बाहेर काढतात. हे सगळं करताना त्या मुलीला दुखापत होईल याचीही सुरक्षा रक्षकाला जाण नाहीये. असा हा लालबागच्या राजाचा दरबार आणि लालबागच्या राजाची शान. आता दुसरा व्हिडिओ बघा. लालबागच्या राजाची हीच शान आता भक्ताला दूर लोटते. राजाचा एक पाय आता गरीबाचा आणि एक पाय श्रीमंताचा झालाय. इथे येणाऱ्या सगळ्या भक्तांच्या मनातला भाव एकच, पण इथल्या व्यवस्थेनं भक्तांमध्ये भेद निर्माण केलाय. आता याच व्हिडिओत पाहिलं ना, जिथे एक सेलिब्रिटी जितक्या वेळ बाप्पाचं दर्शन घेतोय तेवढ्याच वेळात त्याच्या बाजूनं साधारण 40 एक सामान्य भाविक दर्शन घेऊन बाहेर ढकलले जातात. आता लालबागच्या राजाचं असं राजेशाही थाटात दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला सेलिब्रिटी, राजकीय नेता किंवा उद्योगपती व्हावं लागेल. जर यापैकी तुम्हाला काहीच जमत नसेल तर किमान लालबागच्या मंडळात तगडा वशिला लावावा लागेल. आणि तुम्हाला यातलंही काहीच जमत नसेल तर तासन तास रांगेत उभं राहून बाप्पाच्या पायाशी पोहोचल्यानंतर धक्काबुक्की सहन करून मनोभावे दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही एक सामान्य भाविक असणं पुरेसं आहे. तसं लालबागच्या राजाचरणी भक्तांना होणारी धक्काबुक्की काही नवीन नाहीये. दरवर्षी अशा घटना घडतच असतात. काही सुरक्षा रक्षक भक्ताला मारहाण करतात तर कधी पोलीस भक्तांच्या अंगावर धावून जातात. मात्र बाप्पाला आपलं दुःख सांगण्यासाठी रांगेत तासन तास उभ्या भक्तांचा विचार कुणीच करत नाही.
दरवर्षी Lalbaugcha Raja'च्या दर्शनाला लाखो भाविक येतात. महाराष्ट्रासह देशभरातील भाविक दर्शनासाठी येत असतात. बऱ्याचदा VIP दर्शन घेणाऱ्यांसाठी सामान्य भक्तांची रांग थांबवली जाते. त्यामुळे बाप्पाच्या दर्शनासाठी किमान 6 तास आणि जास्तीत जास्त 12 तासांपर्यंत रांगेत उभं राहावं लागतं. रांगेत उभं राहणाऱ्या भक्तांसाठी कोणतीच सोय नसते. गणरायाची फक्त एक झलक पाहण्यासाठी भाविक हा सगळा त्रास सहन करतो. पण भक्त पायाजवळ पोहोचला की त्याला अक्षरशः हाकलून दिलं जातं. आता तर गर्दीवर नियंत्रण मिळवण्याच्या नावाखाली बाप्पाच्या पायाची वाटणीच करून ते मोकळे झाले. माणूस घडवणाऱ्या देवानं भेद नाही केला, मग भक्तांमध्ये भेद करणारे आपण कोण? हीच सद्बुद्धी राजाच्या पहारेकऱ्यांना मिळो अशी अपेक्षा आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.